नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे 31 डिसेंबर 2024, म्हणजे आपल्या इंग्लिश वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्यापासून 2025 चालू होणार आहे. तर तुम्हा सर्वांना इंग्लिश नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि 31 डिसेंबर म्हटल्यावर लोकांचं पार्टीचं प्लॅनिंग असतं. आता भरपूर लोक पर्यटक आलेले आहेत इकडे गावी, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि लोक वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एन्जॉय करतात. तर आता मी जाणार आहे मंगळवारच्या बाजाराला, कारण ना आज मंगळवार आहे आणि यावर्षीचा 31 डिसेंबर मंगळवारी आला आहे आणि मंगळवारी असतो तळ्याचा आठवडी बाजार. तर आपण बाजारात जाऊन बघूया कशा प्रकारे 31 डिसेंबरची तयारी चालू आहे ते, म्हणजे लोक काय काय करतात ते आणि कशा प्रकारचा माहोल आहे तो बघूया. तर आता आपण जाणार आहोत तरळे येथे बाजारामध्ये आणि या वर्षीचा शेवटचा बाजार आहे, कारण आता आपण भेटणार तो इंग्लिश वर्षाच्या पुढच्या बाजाराला, ते म्हणजे जानेवारीमध्ये. आणि 31 डिसेंबरचा माहोलसुद्धा बघूया कसा गावाकडे चालला आहे तो आणि कशा प्रकारे लोकांचं काय काय तयारी चालली ते बघूया. तर आता आपण चाललो आहे तळेरे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील बाजाराला चाललो आहे आणि त्या ठिकाणी जाताना आपण अधिक माहिती घेऊया कशा प्रकारे आताचा सध्याचा माहोल आहे तो. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा इंग्लिश नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आत्ता आपण आहोत आयरे चिकन शॉपमध्ये आणि तरळे आणि कासाडे पंचकृषीमध्ये फेमस आयरे चिकन शॉप. त्या ठिकाणी तुम्हाला घाऊक किरकोळ दोन्ही दरामध्ये चिकन उपलब्ध आहे. आणि बल्क ऑर्डर चालू आहे यांच्याकडे आता. काय मग आज सकाळपासून किती किलो आला?
सकाळपासून तरी 200 नेट गेला.
200 नेट गेला ना?
हो हो.
आणि आज रेट काय?
आज 220 लावलाय.
220, 220 आणि 220 हे आपलं चिकनचं आणि कोंबडी 140.
चिकन आणि कोंबडी 140. हो.
सकाळपासून यांच्याकडे बघा एक एक ऑर्डर. हे किती एक एक किलो आलं का?
हो, 1-1 किलो ऑर्डर आहे.
31ची तयारी झाली, 200 किलोचं झालेलं आणि आता अजून ऑर्डर चालू आहे.
28 ऑर्डर आहे.
आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे 8412981972 आणि दुसरा आहे 9021623697.
एकत्रित टाकू चालेल का?
अशा प्रकारे 31ची तयारी चालू आहे. आता आपण बाजारात जाऊया. आयरी चिकन शॉप, आमच्या इथे फ्रेश चिकन मिळेल. बघा यांच्याकडे chicken tandoori, chicken leg piece, boneless chicken, chicken curry cut, chicken wings, chicken thighs आणि ही गावठी कोंबडी पण आहे. गावठी कोंबडी कशी आता? आणि गावठी 330 रुपये किलो आहे.
1 किलो ना काका? या. ते गेलातच नाही तेव्हा.
लोक येतात आणि जोरदार ऑर्डर आहे यांच्याकडे.
हा.
तर नेहमीप्रमाणे तळ्याचा बाजार भरलेला आहे. गावठी भाजी कशी आहे मुळ्याची भाजी? 20 रुपये भाजी.
ही कसली ती पाले?
आणि इकडे ना बाजारात चव्हाण बंधू भेटले मग, खास भांडूपवरून येईल 31 साठी. हा 31 साठी येलास ना तुम्ही?
होय होय, गुरुवारपर्यंत.
आता किती दिवस राहणार? हा गुरुवारपर्यंत.
होय
मग आता गुरुवारी जाणार म्हणजे तुम्ही येलास केव्हा मग?
होय होय, चालेल.
चालेल. हा, आणि यांचा भांडूपला उत्कर्ष नगरला कालीमाता मंदिराच्या बाजूक सलून आहे.
हो हो
तर आता ते 4-5 दिवसासाठी येईल, 31 करणार नाही जाणार.
हो,
झालं बाजार घेऊन झालं, बाजार बिजार घेऊन झाला, 31ची तयारी झालं सगळ्यांची.
होय होय होय
चला मग काय आज चिकन ना, मच्छी की mutton?
होय होय होय, Chicken chicken.
Chicken chicken. अशा प्रकारे सगळे बाजारात दिले जातात. चला धन्यवाद. हे आता 31 साठी खास इले गावाकडे, 31चं माहोल चालू आता.
धन्यवाद.
आणि आता आपण इकडे बाजारात म्हणजे ढेकण्यांच्या दुकानातच, आणि ढेकण्यांच्या बाजूला त्यांचं हे टॅटू सेंटर.
किरीट गुरु.
आणि इकडे हा काय काय तुम्ही ठेवतास?
आमच्याकडे मिक्सर रिपेरिंग विक्री, गॅस शेगडी रिपेरिंग विक्री, कुकर.
हां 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 हां. आणि 31चं माहोल काय गावाकडे?
हां, हो, गर्दी आहे थोडी, पण मागचं का भरपूर होतो.
आज गर्दी आहे ना थोडी, लोक येईल. हां, मागच्या बाजारात जास्त आला, पण आज अजून बरोबर बरोबर.
हो हो, तो मार्गशीर्ष लास्ट गुरुवार.
आता 31ची गर्दी आता संध्याकाळी जास्त होईल, दुपारनंतर होईल.
हो हो, दुपारनंतर होतो.
आता दुपारची वेळ आहे, त्यामुळे साधारण 3-4 नंतर जास्त गर्दी होईल ना.
हो हो,
ढेकण्याकडे यावा, सगळं सामान भेटतं तुमच्या इकडे.
आणि रिपेरिंगचा थोडा आतमध्ये हे केलास की रिपेरिंग करतो जरा बाजूला झालं.
दाखवूया रिपेरिंग 2 मिनिटं.
हे बघा, यांच्याकडे मिक्सर रिपेअरिंग का तुम्ही सगळ्या टाईपचे मिक्सर ना?
हो, ऑल टाईप.
आणि काय बोला, मिक्सर आणि काय?
माझ्याकडे जयपान आणि सुमितचे माझ्याकडे ब्रँडेड मिक्सर मिळणार.
हां, मिळणार ना?
हो, नवीन.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8329802318 आणि 9421142819.
हां, ओके. तर असे दोन नंबर आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा काय असत तर. आणि तुम्ही आजूबाजूच्या गावात म्हणजे तुमच्याकडे आता कुठची कुठची गिऱ्हाईक असते जास्त?
आपल्याकडे फणसगाव, पाळेकरवाडी वगैरे मनसे यांचे असतात, पाळीस ते वारगाव.
सगळे इकडे असतात. आणि तुम्ही हां, तुम्ही सगळे असे म्हणजे ब्रँडेड सगळे ठेवते, ISI मार्क सगळे मिळणार.
हां, ब्रँड. हां, हे रिपेरिंगसाठी आलेले वगैरे.
हे रिपेरिंगसाठी आले. ओके.
आणि माझ्याकडे आता
हे बघा, जयपानचे सगळे तुमका असे मिक्सर बिक्सर भेटेल.
जयपान हा, सुमित हा.
सुमित पण आहे, सूरज पण आहे, इकडे पण आहे.
हां, इकडे सुमित.
ते सगळे ब्रँडेड तुमका मिळणार इकडे मिक्सर.
त्याशिवाय जयपानची इस्त्री वगैरे मिळणार.
इस्त्री पण ठेवता?
हो,
ओके. या मंगळवारचा बाजार तर भरलो नेहमीप्रमाणे. आणि 31 मी आता हळूहळू लोक येणार संध्याकाळपर्यंत, तुफान गर्दी होईल. चला, धन्यवाद.
Thank you.
तर आता आपण इकडे बाजारातच आणि बघ इकडे, आणि आपण प्रणाली मुद्रा यांच्या वैष्णवी क्लॉथ सेंटरमध्ये बनवतो. इकडे तुमका कपडे भेटतील, हे कायम असतात आणि बाजारात डिस्प्ले केलेले आहेत कपड्यांनी. तुमच्याकडे कुठचे कुठचे कपडे भेटतात?
सगळे लेडीज, जेंट्स, लहान मुलांचे, लहान मुलांचे गिफ्ट बिफ्ट सगळं.
हां, ओके. आणि मालकीण इकडे आहे बघा.
ती बोलत.
आणि लेडीज स्पेशल दुकान आहे फेमस तरळ्यातलं.
लेडीज
काय काय ठेवतास तुम्ही?
लेडीज गाऊन आहेत, परकर आहेत, टॉप असतात, साड्या वगैरे असतात.
हां हां हां, एक दोन सॅम्पल दाखवा बघा गाऊनचे.
गाऊनचे दाखव.
ओके, हे गाऊन कसे आहे?
अशामध्ये हे 250 रुपये, दुसरे 300 350 वाले बाटिकमध्ये
हां हां हां,
हे असे येणार गाऊन.
ओके.
टॉप आहेत, बाकी लेडीज सर्व सामान आहे.
म्हणजे सगळे लेडीज मटेरियल आहे ना तुमचं?
जेंट्स पण आहे,
सर्व लेडीज आहे, जेंट्स,
जेंट्स पण आहे?
जेंट्स आहे कोण इकडे shirt,
लहान मुलांचे आहेत कपडे, टी शर्ट वगैरे.
ओके ओके. म्हणजे सगळ्या टाईपचं क्लॉथ सेंटर यांचं. इकडे जेंट्सचे टी शर्ट आहेत. Okay.
shirt, T shirt, panty,
हा टी शर्ट कितीपासून आहेत?
T shirt 300 350 पासून आहे, लहान मुलांचे 100 रुपयापासून,
T shirt 350.
ओके.
लहान मुलांचे इकडे आहे 100 रुपयापासून शर्ट.
आणि साड्या?
550 रुपयापासून पुढे, 500 ते 1250 पर्यंत साड्या आहेत.
इकडे या. आणि तुमचं काय मग असतं दुकान?
हा काय
कायमस्वरूपी.
त्यामुळे तुम्ही केव्हा येऊ शकता बाजारपेठेच्या सेंटरला.
हा, बोरिंग जवळ.
बरं, बोरिंग जवळ. धन्यवाद धन्यवाद.
हां,
आणि इकडे सुद्धा बाजार नेहमीप्रमाणे भरलेला आहे. इकडे गरमागरम वडापाव. वडापाव कसा हो?
15 रुपये.
15 रुपये गरम गरम वडापाव.
इकडे सुकी मच्छी आहे, 100 रुपये वाटो, 50 रुपये सगळा किलो ना, पाव किलो ना, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये पाव किलो. आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे चकले तिकडे. आणि इकडे टोस्ट, ह्या किती टोस्ट कसे?
40 रुपये पाव आहे, 50 रुपये पाकिट आहे.
40 रुपये पाव ना. हा पाकिट 50 रुपये. हां, इकडे बेकरी आयटम परत. आणि इकडे नवीन वर्षाचं आयटम काय आहे?
नवीन वर्षाचे हे राजगिरा लाडू, मालवणी खाजा.
कसे कसे आहे ते?
हा, हे 25 रुपया, मालवणी खाजा 40, चकली हा नवीन 40 रुपये.
हां, 40 रुपये, 200 200 ग्रॅम आहे.
हो हो,
आणि कुरमुरे पाकिट 20 रुपये.
20 रुपया.
पॉपकॉर्न पण आहे तिकडे, पॉपकॉर्नवाले भेटले आपल्या. चला तर अशा प्रकारे 2024चा शेवटचा बाजार बघतोय आपण. नंतर 2025ला आपण भेटू तळ्याच्या बाजारात. इकडे बाजार भरला आणि आता मी पाटील बेकरीमध्ये आहे आणि राजा पाटील आहेत. काय मग नवीन नवीन वर्षाच्या काय शुभेच्छा सगळ्यांना? का
हो, सगळ्यांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारे यांच्या ह्याच्यात पण गर्दी आहे नेहमी. आणि आता नवीन काय, नवीन वर्षाचा संकल्प काय, नवीन आयटम
नाही, आता बघूया, आता अजून काय नाही, आता स्वीट नाही डायरेक्ट.
अजून थोडी व्हरायटी ॲड करणार. पुढच्या वर्षी काय नवीन आयटम ॲड होतील?
बघूया, आता चालू आहे.
हां, नवीन नवीन काय काय या बेकरीत तुमका नवीन काय नाही काय भेटतात. त्यांच्या सध्या जिरा बटर, हे जिरा बटर नाही, जिरा बटर सध्या फेमस झालेले आहेत.
होय होय. नाही, दोन थांबतो जरा, काय घेऊन ये.
जिरा बटर आणि असे काय काय तुमका नवीन नवीन खाद्यपदार्थ भेटतील. त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत सगळ्यांना. चला,
बघा तुम्ही काय दुसरा काय काय घेऊया सांगा.
सुकी मच्छी कशी आहे वाटो?
वाटे सगळे 100 रुपये ना.
सगळे 100 रुपये वाटेल.
हा,
काय काय बांगडे,
हे बांगडे, हे दोडिया, हे बोंबीलच, वागळा, शेंगटिया.
हां शेंगटी पण आहे. आणि शेंगटी पीस कसं आहे हो?
हा,
पीस कसं आहे?
एक पीस 150 रुपये पडतो. 150.
आणि ते काय 100 रुपयाचं पॅकेट आहे बोंबील.
पाकिट 100 रुपये. घे ती वाटे घे, काय फरक पडतो. ठीक आहे काकी, काय एवढे 100 रुपये
सुकी मच्छी पण इल्ली आहे.
सगळे बाजारात आज 31चा प्लॅनिंग काय?
चालू आहे, तोच चालू आहे. हा काय आलाय प्लॅनिंग करायला.
हे बघा, हे सगळे प्लॅनिंग करते. काय मग खायच्या काय जाणार
काय प्लॅन करतोय ते आता बघतो आम्ही पण कुठे नेतोय आम्हाला. बघूया आता खंय नेता तो.
आता डोंगरावर होय की नाही?
डोंगरावर माळावरती.
डोंगरावर जायचं.
डोंगरावर जाणार आहे.
सगळ्यांना शुभेच्छा द्यावा 31चे
31च्या शुभेच्छा सगळ्यांना.
सगळ्यांका. आणि येवा तर या आणि पुढच्या नवीन वर्षात तुमका सुखात.
31च्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्याही शुभेच्छा.
आणि यांचा खतरनाक प्लॅनिंग. काय बनवणार संध्याकाळी? काय बनवणार?
काय बनवलं?
संध्याकाळी पोपटी बनवची आहे. सगळ्यांनी खाऊ घेवा पोपटी.
पोपटी बनवणार. अरे वा, मग काही पोपटी बनवला ह्याच्यावर बनवलास?
होय होय, बनवलेलं.
पहिली बनवलेली, आज परत बनवची आहे.
हां हां ओके. मग काय बनवणार खायच्या माळावर?
आता ठरवणार खयच्या माळावर जायचं आता.
पॉट
रात्री ठरणार.
रात्री बाजार संपलो की यांची पोपटी चालू आहे.
अचानक अचानक हा, 8 नंतर.
वाटाणे गोळा करून घेतलेले आहेत.
आणि अंडी असे तिकडे.
अंडी
चला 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 चला, बनवा बनवा आणि एन्जॉय करा.
वाटाणे गोळा करून घेतलेले आहेत. करणार करणार.
चला.
Thank you thank you.
तर अशा प्रकारे बाजारात पण गर्दी आहे आणि इकडे चिकन सेंटरला पण आज गर्दी आहे खूप. 31 एन्जॉयमेंट. आणि मस्त कुलकुलीत एकदम फ्रेश फ्लॉवर 30 रुपये. आणि कोबी कसं? ही कोबी कशी? 20 आणि 30ला 2 म्हणजे 15 केक. मस्त फ्रेश माल एकदम. 31साठी जोरदार खरेदी झालं. आता आपण बाजाराच्या कॉर्नरला खटावकरांच्या दुकानात आहे आणि इकडचे कोंबडी वड्याचं पिठाक खूप डिमांड आहे बघा. आणि या 31 मध्ये कोंबडी वडे खूप जास्त आहेत. सकाळपासून किती खपले रे?
सकाळपासून जवळजवळ 10 एक किलो कुळीत आपल्या वडापीठ संपलेला.
हां, वडापीठ झाला. हां
तर आता म्हणजे ऑर्डरसाठी पण देवचा, पण त्या आता अवेलेबलच नाही सध्या.
हां
आता एवढाच राहिला. होय, त्याका पण आता भरपूर मागणी असा वडापीठला.
बरोबर. यांच्याकडे वडापीठ आहे. ह्या कुठच्या कंपनीचं आहे?
हे आपल्या चंद्राजवाल्यांचा आणि हा आमचा घरगुती असा.
चंद्राजवाल्यांचा. कसा कसा चंद्राजवाल्यांचा कसा आहे?
तांदूळ चंद्राजवाल्यांचा घेतलात ना तर तुमका 90 रुपये अर्धा किलो बसता.
आणि या
आपला पण जेमतेम तेवढाच असा.
थोडा म्हणजे डिस्काउंट भेटत.
हो हो, थोडाफार डिस्काउंट देऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
ठीक आहे, चालेल. ओके, चला चला. आज कोंबडी वड्याचं
सफोला गोल्ड 1 लिटर.
यांच्याकडे आगोळ बिगोळ पण चांगलं मिळतं, त्यामुळे तुम्ही येऊन ट्राय करू शकतास. घरगुती आगोळ आहे बघा. हे चंद्रराजचं ब्रँडेड पण आहे आणि घरगुती पण आहे. आज 31ची तयारी चालू आहे लोकांची आता. आणि आता मी नवीन खटावकरांच्या दुकानात आलो आहे आणि ते सगळ्यांना आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा देतात. तर व्यापारी संघटनेतर्फे शुभेच्छा देतात सर्वांना. खटावकर साहेब आता शुभेच्छा देतात सगळ्यांना. बोला.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा.
आणि या तळ्याच्या बाजारात आणि जोरदार खरेदी करा.
सगळ्याच्या बाजारात या प्रत्येकाने.
सगळ्या व्यापाऱ्यांतर्फे त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
हो.
आणि यांच्याकडे सगळे इलेक्ट्रॉनिक्सचं सामान, सगळं सामान मिळणार. आणि काही स्पेशल हवं तरी तुम्ही मागून देतात, त्यामुळे टेन्शन नाही. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ऑर्डरसाठी काय. हां
9422435605.
ओके. यांच्याकडे बघा बाकी.
एअरगन वगैरे मिळतात.
हां, आणि इकडे इकडे मडकी बिडकी पण ठेवले नाहीत त्यांनी, इको फ्रेंडली.
हां.
आणि खटावकरांचे इकडे बघा, यांनी मडकी बिडकी आणून ठेवली आहेत, सुरकुला बिरकुला सगळा, म्हणजे ज्यांका इको फ्रेंडली सगळा हवा तिने इकडे येऊन बघा. आणि आता स्टॉक वाढवले नाही यांनी खास मडक्यांचं. इकडे मडकी बिडकी काय कशी कशी आहे साधारण?
100 पासून चालू.
हां, ऑल टाईप. आणि पोपटीसाठी कुठचा मडक्या चांगला हो?
पोपटीसाठी ही साईज बरी, ह्याच्यापेक्षा मोठी साईज मिळतात.
हे बघा या, हे 250 रुपये ना?
हा, 250 200 पासून चालू, अगदी 500 पर्यंत सब पोपटीसाठी मिळतात.
पोपटी उपटी बनवायचं असले ना तर भारी आहे. आणि आज पोपटीचं मूड सगळ्यांचं हा 31साठी.
होय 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 हो. कढई वगैरे नवीन दिली आहे.
कढई पण येईल ना? हे कसे 220.
220 वगैरे.
आणि भारी भारी भांडे आले. ते कसे म्हणजे झाकणावाले 300 रुपये,
हां, 300 250 200 पासून चालू झाकणावाली.
300 250 200.
काळी कलरची मडकी आहे.
आणि आडाळे कसे होतो? 250 आडाळे.
हां, 250 400 500 600.
ओके, हे 1250. कुठचं लाकूड आहे सागवान?
आंब्याचा आंब्याचा.
आंब्याचा.
हो
ओके, देवावर पण यांच्याकडे सगळं काय काय भेटत तुमका चांगला.
हो. चिकनसाठी वगैरे मडकी येतात ती.
हे चिकनसाठी पण मडक्यातलं चिकन बनवत असलं तर बघा. आणि 31 असल्यामुळे आज जोरदार खरेदी आहे यांच्याकडे. हे कसं आहे मडके कसं समोरचं आहे?
250 300.
मस्त मडक्यातलं चिकन मस्त लागतं. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
हो, पार्टी काय करताल आज?
पार्टी आहे, पार्टी आहे.
ही काय पार्टी तयारी आहे ना? ना नारळ घेऊ केलं हो.
कुठलं हे देता चॅनल? बाजारपेठेत हे करता.
इकडे नारळ असतात, खटावकरांचे नारळ पण खपलेले आहेत भरपूर.
काय म्हणताय?
काय 31ची ऑर्डर आहे ना जोरदार?
हा,
31साठी ऑर्डर जोरदार आहे ना?
ऑर्डर आहे तर
हे काय चिकन मटन.
बाजार भरला. काय म्हणताय?
इकडे. आणि हो, तुमच्याकडे काय काय नारळ आणि
हो, आमचं सगळं A to Z. आमचं किराणा पण आहे ना तिकडे नवीन दुकान.
हे सगळे A to Z. किराणा मालमध्ये मगाशी गेलेले मी, तिकडे वड्याचं पीठ भरपूर आज डिमांड आहे बोललो.
हो ना, हो आहे ना, भरपूर सगळं A to Z item, काय प्रॉब्लेम नाही.
त्यांच्या म्हणजे मगाशी आपण त्यांच्या किराणा मालमध्ये होतो तिकडे.
ते माझंच दुकान तिकडे नवीन.
ठीक आहे, धन्यवाद.
ते पिसे आमचे मित्र.
चला, पिशे पण इल्ले आहेत, खरेदी करू. काहीतरी प्लॅनिंग आहे त्यांचं 31चं. तुमचं प्लॅनिंग काय मग?
तर बघूया 31.
रात्री ठरवणार बाजार संपल्यावर.
हो, रात्री बरं.
तुमका 8-10 वाजेपर्यंत प्लॅनिंग नसतं, 11 वाजणार म्हणजे खरोखर त्यांचं 12 वाजता प्लॅनिंग होतं ना बाजारात.
आमचं 11 वाजता प्लॅनिंग. होय होय, 11 वाजता देतो.
आणि आज बाजारात गर्दी आहे 31 लोक आहात.
ना बरे बाजार असा संध्याकाळी बरोबर फुल भरता.
संध्याकाळपर्यंत येणार. हो होय होय, चला. आणि आता आपण आहोत विभूते यांच्या दुकानामध्ये. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे कपडे मिळतील. आता बघूया काय काय मिळतं यांच्याकडे ते. इकडे बाजाराच्या मधोमध त्यांचं दुकान आहे. या बाजूला तो नाका आहे म्हणजे बाजारातला आतमध्ये, आणि इकडे आपण येतो हायवे. इकडे त्यांच्याकडे सगळे कपड्याची व्हरायटी भेटतील तुम्हाला.
आणि मॅडमकडे सगळे कुठचे कुठचे लेडीज आयटम जास्त करून आणि मुलं किड्स वेअर.
लेडीज, किड्स वेअर सर्वच हो, सर्वच हो.
त्यांनी आता बघा इकडे शॉपिंग चालू आहे त्यांचे, संपूर्ण दुकान आहे त्यांच्याकडे सुद्धा सर्व लेडीजचे तुम्हाला वस्तू मिळतील. बाजारामध्ये या आणि काय असेल तर ते ऑर्डर पण म्हणजे मागवून देतात. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा, काय ऑर्डर.
8805021884, 02 1884.
8805 1884. तुम्हाला काही वेगळ्या टाईपचा काय कपडा पाहिजे असेल तर ते आणून देतील. लहान मुलांचे सगळे आयटम चालू आहे तिकडे, त्यांच्या दुकानात तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतील. लेडीजची शेंगटी 100 रुपये जोडी,
150 रुपये, 100 रुपये. 550 दे दो भैया. आपको मछली आपने उठा के दिया, मैंने हाथ कितना डाला है मछली तेरे को?
बटाटे 100ला 2.5 किलो, कांदा 100ला 3 किलो, 33 रुपये कांदा आणि साधारण 40 रुपये बटाटे.